नमस्कार मित्रांनो मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की तुमचा अर्ज मंजूर झाला आहे का नामंजूर हा कसा पाहायचा. मित्रांनो, यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तेव्हाच तुम्हाला कळेल नक्की काय प्रोसेस आहे ते. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेत आत्तापर्यंत एक कोटीहून अधिक महिलांनी अर्ज केला आहे. माझी लाडकी बहीण योजनेसाठी तुम्हाला केलेला अर्ज राज्य सरकारने मंजूर केला आहे की तुमचा अर्ज नामंजूर झाला आहे हे कसं तपासायचं आहे ते जाणून घेऊया. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला महिलांकडून मोठा प्रतिसाद मिळत आहे. लाडकी बहीण योजनेसाठी आत्तापर्यंत एक कोटीपेक्षा जास्त महिलांचे अर्ज आले आहेत. मित्रांनो, आत्ता तात्पुरती पात्रता यादी जाहीर करण्याचे काम सुरू केले आहे. तुम्ही केलेला अर्ज सरकारने मंजूर केला आहे की नामंजूर केला आहे ते कसं तपासायचे आहे हे जाणून घेऊया. मित्रांनो, तुम्ही जर लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरला असेल तर तो सबमिट केल्यानंतर तुम्हाला स्टेटस इनपेंडिंग टू सबमिटेड असं दि दिसते. जर तुम्हाला अर्ज केल्यानंतर तुमच्या स्क्रीनवर इनपेंडिंग टू सबमिटेड असे दिसत असेल तर याचा अर्थ तुमचा अर्ज सबमिट झाला आहे आणि आता तुमच्या अर्जाची पर पडताळणी करण्यात येणार आहे. त्यानंतर त्यानंतर अर्ज मंजूर झाला की तो मंजूर झाल्याचे समजते. तर मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजना अर्जाचे स्टेटस कसे तपासायचे? मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज सबमिट केल्यानंतर तुम्हाला इनपेंडिंग टू सबमिटेड सोडून आणखी दोन पर्याय दिसतात. त्यात S M S verification done असा पर्याय आहे, म्हणजे तुमच्या अर्जाची पडताळणी झाली आहे. तर दुसरा पर्याय एडिट हा आहे. एडिटवर क्लिक करून तुम्ही तुमच्या अर्जात बदल करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला येथे इंग्रजीमध्ये आय हे चिन्ह असलेला पर्याय तुम्हाला दिसेल. आय या पर्यायावर क्लिक करून तुम्ही तुमच्या अर्जाचे स्टेटस चेक करू शकता. आता यापुढे मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसाठी तुम्ही तुमचा अर्ज भरल्यानंतर तुम्हाला तीन पर्याय दिसतात. पहिला पर्याय मंजूर, दुसरा पर्याय नामंजूर आणि तिसरा पर्याय प्रलंबित. तर हे तीन पर्याय काय आहे याची सविस्तर माहिती मी तुम्हाला पुढे सांगतो.
मित्रांनो, मंजूर. तुम्ही तुमचा अर्ज व्यवस्थित भरला असेल आणि तुमची सर्व कागदपत्रे योग्य असतील तर तुम्हाला मंजूर अशी स्थिती दिसेल. दुसरा म्हणजे नामंजूर. तुम्ही सरकारने घालून दिलेले नियम पाळले नसतील किंवा अर्ज चुकीचा भरला असेल तर तुमचा अर्ज नामंजूर होईल. आणि मित्रांनो, शेवटचा म्हणजे प्रलंबित. मित्रांनो, तुमचा अर्ज अजूनही तपासला नसेल तर तुम्हाला पेंडिंग हा दिसत आहे असेल, म्हणजेच अजूनही तुमचा अर्ज तपासात गेलेला नाही. मित्रा मित्रांनो, लाडकी बहीण योजना योजनेचे पैसे कधी जमा होणार आहेत? लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असणाऱ्या महिलांच्या खात्यात एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी योजनेचा पैसा जमा होणार आहे. जुलै आणि ऑगस्ट दोन्ही महिन्याचे मिळून एकूण तीन हजार रुपये बँक खात्यात जमा केले जाणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला सर्व माहिती समजली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवीन नवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या काही शंका असतील तर कमेंटद्वारे नक्की सांगा. धन्यवाद.